नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बाजार असेल आणि शनिवारी मोडलिंब बाजार, गुरुवारी बारामती बाजार, असं प्रत्येक भागातील बाजार आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आणि तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर आज सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. हो नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
संगी.
तिसंगी. किती वेळ येताचे?
पहिला राय.
विले आहे काल विले.
ये काल. काल सात आता.
दाताला कसे? सायदात. काय आहे खाली?
खाली खोट आहे.
खाली खोंड आहे. पहिला रो सायदाती कालवड आहे मित्रांनो. वेल्याला आहे, खाली खोंड आहे. बघू शकता कालवड कासला. पहिला रो वेलेला आहे. किती पिळेल पहिला रोला?
पहिला पिळत दहा अकरा दहा अकरा एका टाइम.
एका टायमाला दहा अकरा दहा अकरा पिळेल. काय किंमत सांगितली?
सांगतो ते पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कसं सोडायचं?
पंच्याहत्तर सोडायची.
पंच्याहत्तरला द्यायची.
पंच्याहत्तर.
सत्तरच्या वरनं द्यायची. सत्तर हजाराच्या वरनं आलं का गाय द्यायची मित्रांनो. बघू शकताय गाय, खाली खोंड आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव. किती वेळ त्याचे?
तिसऱ्यांदा
तिसऱ्या. किती दिवस टाईम आहे? टाईम किती दिवस अजून?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. दुसऱ्या वेताला किती पिळी?
ती दोन टाइम चालली, सव्वीस लिटर चालली.
दोन टायमात सव्वीस लिटर. तिसऱ्या वेताची गाय मित्रांनो, दोन टायमाचं सव्वीस लिटर दुसऱ्या वेताला पिळलेले. काय सांगितले?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. कशी सोडायची?
पंच्याऐंशी आला.
पंच्याऐंशीला द्यायची. कुठलं गाव? शिरबावी. पंच्याऐंशी हजाराला गाय सोडायची मित्रांनो. दुसऱ्या वेताला पंचवीस लिटर पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकोणपन्नास बारा.
कसा आहे दाताला?
दाताला दोन दात आहे.
दोन दात. पहिला रो दोन दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
काय मी तिला पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. कुठलं गाव? दिले? कितीला दिली? कितीला दिली? पासष्ट हजार. पासष्ट हजाराला पहिला रो कालवड विक्री झालेला आहे मित्रांनो, बघू शकताय. किती पिळल पहिल्या वेताला कमेंट करून सांगा. पासष्ट हजाराला गेलेला आहे. कुठलं गाव?
गाव केला.
खिलारवाडी. किती गाय आहे आज?
गाई आज सहा होत्या, दिले चार, पाच दिले, एक राहिली.
चार दिले. ही पण ही ही दिलेल्याच आहे त्या.
ते बी दिले सगळं, ही एक राहिली तेवढी.
कुठली राहिली? ही राहिली. ही किती वेळ येताचे? आदत आहे. ह्याचं काय सांगितलं?
हे नव्वद सांगतो, वीस दिवस टायमिंग आहे.
नव्वद सांगाय. वीस दिवस टाइम. दाताला आदत. कसं सोडायचं मग?
काय बघू व्यवहाराला बसलो कमी जादा होईल.
कमी जास्त होईल. आदत आहे मित्रांनो, बघू शकताय. तर मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याऐंशी अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस. कुठलं गाव?
केलारवाडी.
खिलारवाडी. किती वेळ येताजे हो? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. दाताला जुळले. कुठलं गाव? तोंडले. तोंडले कोणलं? माळशिरस. दुस दुसऱ्या वेताचे शेतकरी कट्टा. दुसऱ्या वेताची सायदाती गाय आहे मित्रांनो. किती पिळली पहिल्या रोला? एका टायमाला. दोन टायमाला वीस लिटर. दोन टायमाला वीस लिटर पिळलेले. शेतकरी जवळची गाय बघू शकताय. पहिला रो ला वीस लिटर पिळले. आता दुसऱ्या वेताला साय जाते. किती वीस एक दिवस आहे का टाइम? टाइम किती दिवस आहे अजून?
दहा बारा दिवस घेईल.
दहा बारा दिवस. काय किंमत सांगितली?
नव्वद.
नव्वद हजार. कशी सोडायची फायनल? पंच्याहत्तरला सोडायची. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर बावन्न सत्तर झिरो नऊ.
नव्याण्णव सत्तर बावन्न सत्तर झिरो नऊ. किती वेळ येताची आई? किती वेळ येताची? तिसऱ्यांदा. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळचे. कुठलं गाव? आरण. किती पिळले दुसऱ्या येताला? एका टायमाला. दोन टायमाला पंचवीस लिटर पिळली. दोन टायमाला पंचवीस लिटर पिळलेली गाय आहे, बघू शकताय. वीस एक दिवस टाइम आहे. शेतकऱ्याजवळची मोठ्या मापाची गाय आहे. काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? पंच्याण्णव. कशी सोडायची फायनल?
पंच्याण्णव हजार पाच
नव्वदच्या वरून आल्यावर सोडायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर
नव्याण्णव सत्तर बेचाळीस छत्तीस शहाण्णव.
छत्तीस शहाण्णव.
कसा आहे दाताला?
पंच्याऐंशी सांगायला. दाताला दोन दात आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे अजून याला?
टायमिंग आहे तिला दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. पहिल्या रोला किती पिळली?
पहिल्याला वीस आणि दहा बारा दिवस बाकी आहे.
वीस लिटर. दहा बारा दिवस टाइम आहे मित्रांनो, बघू शकताय. पहिला रो कालवड आहे, मोठ्या मापाचा आहे.
पहिला रो दोन दात. कुठलं गाव?
आमचं गाव कागल तालुका बोळावी गाव.
मागणी चालू आहे.
हा, मागणी चालू.
कसं मागताय?
आम्ही साठला मागा.
साठला मागितले. काय अपेक्षा आहे फायनल?
यांचं पंच्याहत्तरला सांगितलं फायनल.
फायनल पंच्याहत्तर. साठला मागणी होती काय? बरं बरं, साठला मागणी होती मित्रांनो. पंच्याहत्तर हजाराला फायनल द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव अठरा
पंच्याण्णव. हां, त्यांचा गाय त्यांचे. हां, त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर. पंच्याण्णव अठरा पंचावन्न अठ्ठावीस सत्तेचाळीस.
पंच्याण्णव अठरा पंचावन्न अठ्ठावीस सत्तेचाळीस. बरं बरं, व्यवहार चालू आहे म्हणायचं. पंच्याहत्तरला द्यायची फायनल. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे?
दुसऱ्या येत आहे.
दाताला कडदात. पहिल्या रोला किती पिळी आहे? पंचवीस. पहिल्या रोला पंचवीस लिटर पिळलेली आहे मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे. आता दुसऱ्या वेताला कडदाती वेळेलाच आहे. पंधरा वीस दिवस टाईम आहे हिला. बघू शकताय काय. किती सांगितले हिचं? किती सांगितलं? एक वीस. कशी सोडायची फायनल? एक लाख दहा. कुठलं गाव? कोंगनोळी. एक लाख दहा ला गाय सोडायची मित्रांनो.
ग्रुपला आमचं जरा येऊ दे की.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट जर रावाला सांगतो. सत्त्याण्णव पंच्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव एकावन्न.
सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव पंच्याण्णव त्र्याण्णव एक्कावन्न.
चौशे चार जाते.
चार दाते. दुसऱ्या हाताला दुसऱ्या हाताला चार दाते.
हा, दुसरी आता आहे चौशे.
बर बर. किती पिळे पहिल्या रोला?
बावीस लिहिल्या.
पहिल्या रोला बावीस पिळे. कुठलं गाव?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ.
हा,
बर, काय सांगितले?
एक चाळीस.
एक चाळीस.
हा, एक वीसला सोडायची.
काय सोडायची? एक वीसला.
हा,
ठीक आहे. किती पिळेल ह्या हाताला?
ते आता पंचवीस.
पंचवीस लिटर पिळेल.
हा,
एक लाख वीस फायनल.
फायनल.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट.
हा,
ठीक आहे. बघू शकताय कालवड मित्रांनो. कसं आहे दाताला? दाताला दाताला कसा आहे? दाता दाताला आदत आहे. दाताला आदत आहे. टाइम किती दिवस आहे अजून याला? दहा बारा दिवस. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापात कालवड आहे. दाताला आदत आहे. दहा बारा दिवस टाइम आहे. कुठलं गाव? कानापुरी. काय सांगितले याचं? ऐंशी हजार सांगाय. अपेक्षा काय, कितीपर्यंत सोडायचे? सत्तर पर्यंत. दाताला आदत आहे. दात दाखवताय.
सत्तर हजाराला सोडायचा आहे मित्रांनो कालवड. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न अकरा पंचवीस एकाहत्तर. पार्टी दूध किती आहे हिला? आठ लिटर दोन टायमाला. पार्टी काय आहे मित्रांनो, दोन टायमाला आठ लिटर दूध आहे. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे आठ लिटर दूध. बर, काय सांगितलं हिचं? सांगाय पंचवीस. कशी सोडायची मग? तरी वीसच्या आत ना. बर, तरी काय सतरा अठरा पर्यंत. सतरा अठराला आठ लिटर दूध आहे मित्रांनो. सतरा अठरा हजाराला गाय सुटेल, बघू शकताय. कुठलं गाव? गाव कुठलं? टेंभुर्णी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदोतीस नव्याण्णव. ठीक आहे. किती वेळ येताचे? दुसऱ्या. दाताला? दाताला कसे? कडदात. पार्टी वेळ झाली, वेळ झाली. नऊ दहा नऊ दहा लिटर पहिल्या रोला पिळलेले मित्रांनो. दुसऱ्या वेताची गाय आहे, बघू शकताय. काय सांगितले हिचं? फक्त पासष्ट. आणि त्यातनं कमी किती होतील? कमी
तरी दहा एक
पंचावन्न पन्नासच्या वर आलं कधी. बर, मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे?
हे दुसरे व्याज दुसरे व्याज
दुसरं. दाताला साय दाती.
सात आठ आहे.
किती पिळे पहिल्या रोला?
पहिल्यावर नऊ नऊ पेढी.
नऊ नऊ लिटर. काय किंमत सांगितली?
कशी?
हां,
पासष्ट हजार.
पासष्ट. कशी सोडायची मग?
पंचावन्नला.
पंचावन्नला.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक. कसा आहे दाताला? दाताला कसे आहे? चार दाती. चार दाती पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. टाइम किती दिवस आहे? वेळ आहे. खाली काय आहे? खाली कालवड आहे. बरं, काय किंमत सांगितली याची? किंमत काय सांगितली? ऐंशी. कसं सोडायची? ऐंशी हजारातनं कमी जास्त होईल. बरं, मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर असू द्या की.
ठीक आहे. ऐंशी हजार. अ, कशी सोडायची फायनल?
ती पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो सात
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
झिरो चार झिरो एक.
किती वेळ येताय? पहिला रो. दाताला चार दात. पहिला रो चार दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय मोठ्या मापाचं कालवड आहे. किती पिळल पहिला रो? एका टायमाला दहा अकरा लिटर. बर, काय सांगितले याचं? एक लाख. कसं सोडायचं फायनल?
सोडू ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
ऐंशी पंच्याऐंशी. कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
Balumama dairy.
Balumama dairy farm. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला गाई बाजारातील गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.